Maharashtra police भरतीची तयारी करणाऱ्या सर्व उमेदवारांचं स्वागत. तुमचे स्वप्न आहे खाकी वर्दी, शौर्य आणि सेवा. मग चला, आज आपण पाहूया पोलीस भरतीसाठी खास निवडक प्रश्न, जे तुमच्या परीक्षेत नक्की उपयोगी पडतील. तयार आहात ना? चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली? तुमचे पर्याय आहेत ए अठराशे एकसष्ट, बी एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे छप्पन, डी एकोणीसशे साठ. तुमचं उत्तर आहे अठराशे एकसष्ट. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतामध्ये पोलीस सेवा कोणत्या यादीत आहे? तुमचे पर्याय आहेत ए राज्यसूची, बी केंद्रसूची, सी समवर्ती सूची, डी खास सूची. तुमचं उत्तर आहे राज्यसूची. प्रश्न तिसरा, पोलीस भरतीत फिर्याद नोंदविणे कोणत्या कलमानुसार केले जाते? तुमचे पर्याय आहेत कलम एकशे चव्वेचाळीस, बी कलम एकशे चोपन्न, सी कलम तीनशे दोन, डी कलम चारशे वीस. तुमचं उत्तर आहे कलम एकशे चोपन्न. प्रश्न चौथा, भारतीय दंड संहिता कधी लागू झाली? तुमचे पर्याय आहेत अठराशे छप्पन, बी अठराशे साठ, सी एकोणीसशे सत्तेचाळीस, डी एकोणीसशे पन्नास. तुमचं उत्तर आहे अठराशे साठ. प्रश्न पाचवा, पोलीस दलात डी जी पी या पदाचा अर्थ काय आहे? तुमचे पर्याय आहेत Deputy General Police, B Director General of Police, C District General Police, D Deputy Governor of Police. तुमचं उत्तर आहे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस. प्रश्न सहावा, पोलीस ठाण्याचे प्रमुख कोण असतात? ए पोलीस हवालदार, बी पोलीस निरीक्षक, सी उपनिरीक्षक, डी पोलीस शिपाई. तुमचं उत्तर आहे पोलीस निरीक्षक. प्रश्न सातवा, भारतातील पहिली महिला पोलीस महासंचालक कोण होत्या? A Kiran Bedi, B Aruna Sundararajan, C Sonal Goyal, D Meera Borankar.
तुमचं उत्तर आहे किरण बेदी. प्रश्न आठवा, भारतातील सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत ए मुंबई, बी दिल्ली, सी कोलकाता, डी चेन्नई. तुमचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न नववा, भारतातील राज्यघटनेत एकूण किती कलमे आहेत? ए तीनशे पंच्याण्णव, बी चारशे अठ्ठेचाळीस, सी चारशे सत्तर, डी पाचशे. उत्तर आहे चारशे अठ्ठेचाळीस. प्रश्न दहावा, पोलीस भरतीसाठी धावण्याचे अंतर किती असते? ए आठशे मीटर, बी सोळाशे मीटर, सी दोन किमी, डी पाच किमी. तुमचं उत्तर आहे सोळाशे मीटर. तयारी दमदार असेल तर यश नक्कीच तुमचं आहे. रोज नवीन प्रश्नासाठी चॅनेलला भेट द्या आणि तुमच्या खाकी स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका.